पुढचे 5 दिवस महाराष्ट्रात पावसाचा कहर, कोणते जिल्हे पावसाच्या आहेत रडारवर, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर राज्यात काही दिवस विश्रांती घेतल्यानंतर पावसाने पुन्हा जोर धरला आहे. गेल्या 2-3 दिवसापासून काही भागामध्ये रिमझिम पाऊस सुरू होता, पण आता तो थोड्या अधिक ताकदीने बरसू लागला आहे. कोकण, मुंबई, पुणे आणि रायगड या भागामध्ये पावसाचा जोर वाढत चालला आहे. मंगळवारी पहाटेपासूनच पुणे शहर आणि रायगड जिल्ह्याला मुसळधार पावसाचा जोरदार फटका बसला आहे. रायगडमधील अलिबाग, मुरुड, पेण, माणगाव आणि रोहा या तालुक्यांमध्ये रात्री जोरदार वाऱ्यासह पाऊस बरसला आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचले आणि जनजीवन विस्कळीत झाले आहे. तर हवामान विभागाने 24 जूनपासून पुढील 5 दिवस महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागासाठी पावसाचा इशारा दिला आहे. कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या चार प्रमुख जिल्ह्यांमध्ये पावसाचे स्वरूप वेगवेगळे असणार आहे. कोकण आणि विदर्भात पावसाचा जोर अधिक असणार असल्याने तेथे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना विशेष सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मुंबई आणि आसपासच्या भागामध्ये, विशेषतः ठाणे आणि पालघर जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गेल्या काही दिवसात या भागामध्ये फारसा पाऊस झाला नव्हता, परंतु हलक्या सरी अधूनमधून पडत होत्या. सोमवारी सकाळी 8:30 ते संध्याकाळी 5:30च्या वेळेस मुंबईच्या कलवा आणि सांताक्रूज केंद्रात केवळ 6 मिमी पावसाची नोंद झाली आहे. मात्र हवामान खात्याचा अंदाज खरा ठरल्यास पुढील काही दिवसात पावसाचा जोर पुन्हा वाढण्याची शक्यता आहे.